अनैतिक संबंधातून खून झाल्याची घटना काही नवीन नाहीये. अनैतिक संबंधाला अडसर ठरणाऱ्या पतीचा किंवा पत्नीचा खून झाल्याच्या आपण अनेक बातम्या वाचलेल्या आहेत. याच्यामध्ये बऱ्याच वेळा प्रियकराची किंवा प्रेयसीची मदत घेऊन कट केला जातो आणि अडसर ठरणाऱ्या व्यक्तीचा काटा काढला जातो. आता अशा घटनांचं प्रमाण वाढत असतानाच अहिल्यानगर जिल्ह्यातून श्रीगोंदा तालुक्यातल्या दानेवाडी गावातून जी घटना समोर आली यानं मुळातच महाराष्ट्र हादरलेलाच आहे. कारण 12 तारखेला माऊली सतीश गव्हाणे नावाच्या या तरुणाचा निर्घृण खून झालेला होता. याच्यामध्ये माऊलीचे हात पाय आणि शिर देखील धडापासून बाजूला करण्यात आलेलं होतं आणि निर्घृण हत्या करून त्याचा मृतदेह पोत्यात भरून विहिरीत टाकण्यात आलेला होता. मात्र आता या खुनाचं घोड उकललेलं आहे. विशेष म्हणजे ह्या खून प्रकरणाच्या दोन वेगळ्या स्टोरी आहेत. याच्यामध्ये एक महत्वाची स्टोरी अशी आहे की या खून प्रकरणाचा छडा माऊलीच्या नातेवाईक आणि ग्रामस्थांनीच लावला. त्याचा मृतदेहही शोधला ग्रामस्थांनीच आणि याचा खून प्रकरणाची अपडेट आणि माहितीही मिळवली ग्रामस्थांनीच. त्याच्यामुळे हे खून प्रकरण पोलिसांच्या अगोदर ग्रामस्थांनी कसं उघडकीस आणलं, माऊलीचा खून नेमका कशासाठी झाला, हेच आपण या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय Crime Facts. तर मित्रांनो, माऊली सतीश गव्हाणे हा 12वीत शिकणारा तरुण दानेवाडी गावामध्ये राहणारा. दानेवाडी हे गाव अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात येतं. दिनांक 6 मार्च पासून माऊली हा बेपत्ता झालेला होता. माऊलीची सगळीकडे शोधाशोध सुरू चालू होती. त्याच वेळेस ग्रामस्थांच्या मदतीनं माऊलीचा शोध आसपास आणि जवळच असलेल्या घोडनदीमध्ये देखील चालू होता आणि याच परिसरामध्ये माऊली कुठं ऊसाच्या शेतात त्याचा मृतदेह मिळतोय का कुठं नदीपात्रात मिळतोय याचा शोध घेतला जात होता. माऊलीचा खून झाला असेल याबाबत त्याच्या कुटुंबियांचं मन, त्याच्या आई वडिलांचं मन मानायला तयारच नव्हतं. मात्र अखेर शेवटी नको ती गोष्ट 12 मार्चला समोर आली. 12 मार्चला गावातच असलेल्या विठ्ठल मांडगे या शेतकऱ्याच्या शेतामध्ये एक मृतदेहाचे पोतं वरती तरंगताना दिसलं. ज्यावेळेस ग्रामस्थांनी हे पोतं बाहेर काढलं त्यावेळेस लक्षात आलं की याच्यामध्ये एका तरुणाचा मृतदेह आहे. मात्र दुर्दैवाने या पोत्यामध्ये मुंडकं आणि त्याचे हातपाय नव्हते. म्हणजे काय, तर धड आणि शिर हे दोन गोष्टी वेगळ्या केलेल्या होत्या आणि दोन वेगळ्या ठिकाणी टाकून दिलेल्या होत्या. त्याच्यामुळं धड मिळालेलं होतं मात्र शिर मिळालेलं नव्हतं. त्यामुळं हा मृतदेह नेमका माऊलीचाच आहे का याचा शोध घेण्याचं बाकी होतं. त्याच्यामुळं जवळच असलेल्या विहिरींमध्ये काही वेगवेगळ्या शोधकार्य करणाऱ्या संस्थांच्या माध्यमातून विहिरी चाळायला सुरुवात केली. अखेर दुसऱ्या एका विहिरीमधून माऊलीचं शिर आणि हातपाय एका पोत्यात भरलेले मिळून आले. माऊलीच्या कानात असलेल्या बाळीवरून त्याच्या वडिलांनी माऊलीचा मृतदेह ओळखला आणि अखेर माऊलीची निर्घृण हत्या झाली याच्यावरती शिक्कामोर्तब झाला. मात्र माऊलीची निर्घृण हत्या का झाली याच्यामध्ये गावामध्ये एकच चर्चेचं वादंग उठलं होतं. दुसरीकडं माऊलीच्या हत्यारांना शोधून काढा याच्यासाठी मोर्चा आणि आंदोलनाची तयारी चालू होती. मात्र जसं गावकऱ्यांनी माऊलीचा मृतदेह शोधून काढला तसंच गावकऱ्यांनी माऊलीचे मारेकरी देखील शोधून काढले. तरुणांमध्ये असलेल्या चर्चेमधून माऊलीने एका गावातल्याच आणि जवळच्या नातेवाईक असलेला सागर गव्हाणे आणि जवळचा मित्र असलेला शुभम मांडगे यांचे अनैतिक संबंध माऊलीने पाहिले होते. महत्वाचं म्हणजे काय की हे अनैतिक संबंध पाहिल्याच्या नंतर आता आपली बदनामी होईल याची भीती सागर गव्हाणे आणि शुभम मांडगे याच्या डोक्यामध्ये होती. त्याच्यामुळं पुन्हा या दोघांनी आपण याची वाच्यता गावात होण्याच्या अगोदरच आपण माऊलीचा काटा काढायचा अशा प्रकारचं प्लॅनिंग केलं. आता माऊलीला फोन करून बोलवून घ्यायचं नाही आणि तशा पद्धतीने पुरावे मागे ठेवायचे नाहीत अशा प्रकारचं डोकं या दोघांनी लावायला सुरुवात केली. त्यावरून त्यांनी काही गावातल्या सार्वजनिक ठिकाणचं आणि काही मित्रांच्या हॉटस्पॉटचा वापर केला. हॉटस्पॉटचा वापर करून त्यांनी माऊलीशी संपर्क साधला. आपण भेटायला ये, जेवायला जाऊ अशा प्रकारची त्याला आमिष दाखवली आणि त्याला गोड बोलून बोलावून घेतलं आणि त्याचा निर्घृण खून केला. हा निर्घृण खून करत असताना त्याचे अवयव कापत असताना त्याच्यामध्ये स्वयंचलित कटरचा देखील वापर करण्यात आल्याचं बोललं जात आहे. म्हणजे काय, जे झाडं कापायचं मशीन असतं अशा मशीनच्या माध्यमातून त्याच्या अवयवांचे तुकडे केल्याचं प्रथमदर्शनी बोललं जात आहे. त्याच्यानंतर या दोघांनी मिळून त्याचे अवयव, त्याचा धड आणि त्याचे शिर आणि हातपाय वेगवेगळ्या दोन पोत्यांमध्ये भरले आणि हे पोती दगडाला बांधून विहिरीमध्ये टाकली. याच्या दुर्दैवाने त्याच्यातलं एक पोतं मांडगे याच्या शेतामध्येच असलेल्या विहिरीमध्ये टाकण्यात आलं. एकंदरीतच काय की ह्या घटनेनं संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा हादरून गेलेला आहे आणि त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये देखील आता या घटनेची चर्चा होऊ लागलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये माऊलीचा हत्या कशामुळे झाली आणि त्याचे आरोपी कोण हे कारण ज्यावेळेस समोर आलं त्यावेळेस गावातील सर्व ग्रामस्थ आक्रमक झाले आणि ग्रामस्थांनी आता माऊलीचा अंत्यविधी त्याच्या जवळचा आणि भावकीतला असलेला सागर गव्हाणे याच्या दारात करण्याचा निर्णय घेतला. तर त्याचं तिसरं कार्य किंवा दशक्रिया विधी दुसरा आरोपी शुभम मांडगे याच्या दारात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळं आत्ता दानेवाडीमध्ये माऊली गव्हाणेचा मृतदेह आणण्यात आला असून आता त्याच्यावरती अंत्यविधी चालू आहे आणि दुसरीकडं या अंत्यविधीच्या माध्यमातून कुठलाही गोंधळ होऊ नये, कुठलाही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांच्या वतीनं कडक बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. एका बाजूला कोणतंही कारण नसताना फक्त अनैतिक संबंध पाहिले म्हणून माऊलीला आपला स्वतःचा जीव गमवावा लागला. मात्र दुर्दैवानं हे अनैतिक संबंध देखील दोन पुरुषांमधील होते, दोन तरुणांमधील होते. अशा व्याभिचारातून झालेली माऊलीची हत्या ही गावाला संपूर्ण हळहळ व्यक्त करणारी आहे. याच्यातूनच अशा प्रकारच्या घटना घडू नयेत, वारंवार अशा निर्घृण खुनाची प्रकरणं घडतायत, याच्यामध्ये कडक कायदा करावा, कडक शासन आरोपींना मिळावं, फाशीची शिक्षा व्हावी, याच्यासाठी ग्रामस्थांनी मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील विनंती केली आहे. याचबरोबर या केसमध्ये उज्ज्वल निकम यांचा सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्याची मागणी देखील आता ग्रामस्थांनी केलेली आहे. एकंदरीतच माऊली गव्हाणे याची जी हत्या झाली ती अत्यंत निर्घृणपणे झाली आणि आता या हत्येनंतर संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा ढवळून निघालेला आहे. कोणतंही कारण नसताना एका निष्पाप जीवाचा, एका तरुणाचा, उमेद असलेल्या तरुणाचा, एका कुटुंबातल्या उगवत्या ताऱ्याचा कोणतंही कारण नसताना हा झालेला निर्घृण खून हे अतिशय दुर्दैवी आहे. तुम्हाला देखील या प्रकरणाबद्दल, या घटनेबद्दल काय वाटतं जरूर कमेंट करून कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं, आतापर्यंत जर तुम्ही हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. धन्यवाद.